जय_श्रीराम. रसिकहो नमस्कार. सीतेचं रावणानं हरण केलंय आणि तिला अशोकवनात बंदिवान म्हणून ठेवलेलं आहे. सगळा बंदोबस्त आहे आणि ती अर्थात आक्रोश करते, शोक करते, रडते. आणि सीता रडत आहे या एका गोष्टीवरती जात्यावरची एक ओवी मला सापडली. ती अशी, अशोकाच्या झाडा फुलांचा नित्य ग बहार, अशोकाच्या झाडा फुलांचा नित्य ग बहार. कारण काय? सीता देवीच्या डोळ्यांचा त्याला मिळतो पाझर, सीता देवीच्या डोळ्यांचा त्याला मिळतो पाझर. ही झाडं फुलं का बहरून येत आहेत? कारण सीतामाई सतत रडतीये, ती इतकी सतत अश्रू ढाळते आणि एवढ्या प्रमाणात तिचे अश्रू वाहत आहेत की तो पाझर झाडा फुलांना मिळतो आणि एवढी म्हणजे झाडांना एवढी फुलं उमलून येतात, इतका तो पाझर, म्हणजे किती दुःख झालंय तिला, हा एक भाग. किंवा असंही आपण समजून घेऊ शकतो की झाडं सीतेच्या सहवासामुळे धन्य झाली आहेत आणि त्यांच्यावरती फुलं उमलून आली आहेत, हाही एक अर्थ असू शकतो. किंवा तिच्या अश्रूंमध्ये अशी काहीतरी पोषणमूल्य असतील, त्यात काहीतरी दिव्य शक्ती असेल की त्याच्यामुळे या फुलांचा बहार पाहायला मिळतो. आणि फक्त ही एवढीच ओवी नाही, स्वातंत्र्यवीर सावरकर हे महाकवी होते, आपल्याला माहिती आहे. त्यांची एक अप्रतिम कविता आहे, सुनील नभे सुंदर नभहे नभहे अतल हा, सुनील सागर सुंदर सागर सागर अतल चिहा. तर या कवितेमध्ये आकाशातले तारे म्हणजे काय याविषयी त्यांनी वेगवेगळ्या अनेक कल्पना मांडल्या. उदाहरण सांगायचं तर पार्वतीच्या गळ्यातले मोती म्हणजे ते तारे, अशी एक कल्पना आहे. म्हणजे त्याच्यात एक छोटी गोष्ट आहे पण मी थोडक्यात सांगते. किंवा अप्सरांनी पृथ्वीवर डोकावून पाहिल्यावर त्यांना जाईजुईची सुंदर पांढरी फुलं आवडली आणि त्यांना वाटलं आपल्याकडेही ही असावीत, म्हणून त्यांनी आकाशात नुसतं आपलं हास्य पेरून दिलं आणि आकाशामध्ये पांढरी फुलं उमलून आली, त्या म्हणजे चांदण्या, तेच तारे, अशी एक कल्पना मांडली. आणि तशीच ही सीतेच्या अश्रूंबद्दलची कल्पना. काय कल्पना आहे तर इथे असं म्हटलंय की दशानने पळवून जानकी नभपथे नेली. दशानन म्हणजे रावण, त्यानं जानकीला सीतेला पळवून नेली. कशी? आकाशमार्गाने. दशानने पळवून जानकी नभपथे नेली, टपटप अश्रुबिंदू देवी ढाळीत त्या काळी. त्यावेळेला ती देवी अश्रू ढाळत होती.
तेच चकाकत असे राहिले जाणू दिव्य बळी. अहो ते सीतेचे अश्रू होते, साधे सुधे तुमचे आमचे नव्हते हवेतच विरून जायला. त्यामुळे दिव्य बळामुळे तेच अश्रू चमकत राहिले अनंत काळासाठी. आणि तयाची तारे म्हणून ज्योतिषी भले भले चकले. त्यांनाच आपण सगळे तारे असं समजतो, पण वास्तविक पाहता ते सीतेचे अश्रू आहेत. दिव्य बळानं ते चकाकत राहिलेले आहेत. अशी ही कवी कल्पना, अद्भुत असा हा रस असं म्हणता येईल. तर गंमत वाटते की लोकसाहित्यात सुद्धा, म्हणजे ओवीमध्ये सुद्धा, की जी स्त्री निरक्षर आहे त्यांनीही सीतेच्या अश्रूंकडे वेगळ्या दृष्टीनं पाहिलं आणि सावरकरांना सुद्धा सीतेच्या अश्रूमध्ये काहीतरी दिव्य बळ आहे, दिव्यत्व आहे हे जाणवलं आणि त्याबद्दल काहीतरी कल्पना करावीशी वाटली, ती मांडावीशी वाटली. आणि या दोन्ही गोष्टी माझ्या वाचनात आल्या आणि दोन्हीतला तो समान धागा आहे हे जाणवलं तेव्हा फार आनंद झाला आणि आपल्याबरोबर ही गोष्ट शेअर करावी असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ केला. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार, जय_श्रीराम.